मिरजेत जुगार अड्ड्यावर छापा, वड्डी ग्रामपंचायतीचे दोन सदस्यांच्या सोबत बासष्ट जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. जुगाराचे साहित्य, पंचवीस वाहने असा एकूण पंचावन्न लाखांचा मुद्देमाल जप्त. SANGLI जिल्ह्यातील मोठी कारवाई. मिरज म्हैसाळ रस्त्यावरील टर्निंग पॉईंट ढाबा या ठिकाणी बेकायदेशीर सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर SANGLI जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकाने छापा मारून सुमारे बासष्ट जणांना ताब्यात घेतले आणि यावेळी जुगाराचे साहित्य, वीस मोटारसायकल, चारचाकी वाहने, एक रिक्षा, मोबाईल असा एकूण चौपन्न लाख ब्याऐंशी हजार दोनशे वीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. टर्निंग पॉईंट या धाब्यावर बेकायदेशीर जुगार अड्डा सुरू असल्याची गोपनीय माहिती जिल्हा अधीक्षक यांच्या विशेष पथकाला मिळाली होती आणि यावेळी पथकाने मध्यरात्री पोलीस फौजफाटा घेऊन छापा मारला. यावेळी जुगार अड्डा चालक यांच्यासह बासष्ट जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या बासष्ट जणांमध्ये वड्डी ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य अभिषेक मगदूम, रमेश नाईक यांचा समावेश आहे. जुगार खेळणारे संशयित आरोपी यांच्यासह जुगाराचे साहित्य, वाहने जप्त केलेला मुद्देमाल मिरज शहर पोलीस ठाणे येथे विशेष पथकाने जमा करून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्याकडे दिला आहे. आणि याबाबत अधिक माहिती मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी दिली आहे.
शहर पोलीस ठाणे हद्दीत टर्निंग पॉईंट हॉटेल या ठिकाणी चालल्या असलेल्या जुगार अड्ड्याची माहिती माननीय पोलीस अधीक्षक सर यांना गोपनीय बातमीदाराबरोबर मिळाल्याच्या अनुषंगाने त्यांनी पाठवलेल्या पथकातील ए पी I स्वामी तसेच पी एस I Afroz Pathan व स्टाफ यांनी काल गेल्या काल रात्री टर्निंग पॉईंट हॉटेल या ठिकाणी छापा घातला. सदर ठिकाणी बासष्ट इसम हे तीन पत्ती ताशपत्ती जुगार खेळत असताना मिळून आलेले आहेत. त्या सर्व बासष्ट लोकांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्या छाप्यामध्ये एकूण चार लाख पंचवीस चार लाख पंचवीस हजार रुपये रोख तसेच वीस मोटरसायकल, चार चार चाकी व एक रिक्षा तसेच मोबाईल असा एकूण चोपन्न लाख ब्याऐंशी हजार दोनशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर इस्मानविरोधात मिरज शहर पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला असून गुन्ह्याचा पुढील तपास A P I Gadekar, Miraj शहर पोलीस ठाणे हे करीत.
Bureau report, S B N Marathi, Miraj.